जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अतुल मोने आणि संजय लेले यांच्या कुटुंबियांची रविवारी सत्तावीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोनही कुटुंबियांशी संवाद साधून त्यांना धीर दिलाय. तर आपले सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि शासनाकडून तुम्हाला सर्वतोपरी मदत करण्यात येईल. तसंच यातील पीडित कुटुंबातील मुलांचे शिक्षण, त्यांची नोकरी यासाठी देखील शासन सर्वतोपरी मदत करेल, असं आश्वासन यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे.
त्यांच्यासमोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले. ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमचा राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत सर्व, त्यामुळे शेवटी आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत आता बोलणं मला वाट योग्य वाटा वाटत नाही, परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या ह्या फॅमिलीज आहेत असं करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्याच्या दुःखात देखील सहभागी आहोत.
जोशी.